नमस्कार मित्रांनो, माझं नाव वरदराज सावंत. आपलं चॅनल Kokan Malvani Boy मध्ये तुम्हा सगळ्यांसोबत आहे. तर आज आम्ही एका कार्यक्रमासाठी चाललो आहे. तो कार्यक्रम आमच्या कदमवाडी मुंबई मंडळमधील दोन व्यक्तींचा आहे. तो सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे. तर आता आम्ही तिथे चाललो आहे. तर चला, आपण आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया.
मला थोडा कार्यक्रमाला यायला उशीरच झाला, पण मी बरोबर ज्ञानदेव काकांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सत्काराच्या वेळी पोचलो. ज्ञानदेव काकांचा सत्कार कार्यक्रमाच्या अध्यक्षा वृषाली कदम किंवा आम्ही त्यांना डॉक्टराजी असे म्हणतो, त्यांच्यातर्फे करण्यात.
माझं नाव ऋतुजा चंद्रकांत सुर्वे यांची मी मोठी मुलगी. पप्पांबद्दल म्हणजे बरंच आहे बोलण्यासारखं. लहानपणापासून मी आजीकडून ऐकलंय, माझ्या सगळ्या आत्यांकडून ऐकलंय, प्रचंड मेहनती, प्रचंड म्हणजे प्रचंड कष्ट वगैरे असं बरंच काय काय केलंय. आणि आता वयाची 60 वर्ष पूर्ण होतील पुढच्या वर्षी त्यांना आणि अजूनपर्यंत ते काम करतायत. म्हणजे ही माझ्यासाठी खूप प्राऊड फिलिंग आहे की ते वयाच्या 60व्या वर्षापर्यंत खूप म्हणजे वेल्थी आहेत आणि खूप छान काम करतात. सो कायद्याने हे एक वय दिलंय आखून 60 वर्ष, म्हणून ते कदाचित कामावरून निवृत्त होतील, बट ते इतके एनर्जेटिक आहेत की त्यांच्या अदर ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या कधीही थांबणार नाही. आणि लहानपणी आम्हाला थोडंसं असं वाटायचं की बाबा वेळ देत नाही किंवा घरी नसतात आमच्यासोबत किंवा काय, पण आत्ता एवढा मोठा परिवार बघून कळते की त्यांनी इतकी माणसं जपली आहेत, इतक्या सगळ्या लोकांना स्वतःच्या जवळ ठेवलंय आणि मला खूप प्राऊड फील होतो की ते माझे बाबा आहेत. जास्त बोलत नाही, थोडासा इमोशनल आहे. मी एक छोट्या 4 ओळी त्यांच्यासाठी लिहिलेल्या आहेत स्वतः, सो मी त्या तुम्हाला वाचून दाखवते. मी कधी ॲक्च्युली त्यांना एकेरी नावाने बोलत नाही, पण आज माझ्या कवितेमध्ये मी त्यांना एकेरी नावाने बोलणार आहे. माझा बाबा, इवलाचा हात हातात घेऊन पाहता क्षणी खुदकन हसणारा माझा बाबा, पहिल्यांदा बोट हातात धरून आपण जग फिरू असं म्हणणारा माझा बाबा, लेकीच्या नाजूक हाताच्या मनगटात घट्ट बळ देणारा माझा बाबा, डगमगले कधी पाय तर खंबीर पाठीशी उभा राहणारा माझा बाबा, सतत सावलीसारखा माझ्या सोबत वावरणारा माझा बाबा, धैर्यपूर्तीची दिशा दाखवणारा माझा बाबा, प्रत्येक निर्णयात मी आहे तू चल पुढे असं सहज म्हणणारा माझा बाबा, आणि दुसऱ्यासाठी जगताना स्वतःचं जग विसरणाराही माझाच बाबा. सो Very much proud feeling की मी त्यांची मुलगी आहे आणि मला प्रचंड अभिमान आहे त्या गोष्टीचा. आणि माझी अशी स्वतःची इच्छा आहे की त्यांनी त्यांचं निवृत्तीचं पुढचं आयुष्य स्वतःसाठी जगावं, स्वतःच्या गोष्टी ज्या काही त्यांनी ठरवल्या असतील, प्रत्येक माणसाची स्वप्न असतात, तशी त्यांची असतीलच, तर ती त्यांनी पूर्ण करावी, आईला बराचसा वेळ द्यावा आणि फॅमिली आणि सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी रमावं, अशी माझी फार इच्छा आहे. So thank you so much पप्पा, thank you, thank you for everything.
आजचे उत्सवमूर्ती आणि माझ्या बंधू भगिनींनो, आज आपण इथे श्री ज्ञानदेव कदम, श्री चंद्रकांत सुर्वे हे दोघे सेवानिवृत्त झाले आहेत, त्यांचा सत्कार करण्यासाठी जमलो आहे. सर्वप्रथम मी त्या दोघांना त्यांच्या उर्वरित जीवनासाठी भरपूर शुभेच्छा देते आणि त्यांना उत्तम आरोग्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. त्याचप्रमाणे आपल्या गावातील हुशार आणि स्वकर्तृत्वावर पुढे आलेल्या चंद्रकांत कदम यांचे पण अभिनंदन करते. आपल्या सगळ्या गावाला अभिमान वाटावा अशा टप्प्यापर्यंत ते स्वतःच्या हुशारीच्या बळावर आलेले आहेत. त्याबद्दल त्यांचे करावे तितके कौतुक कमीच आहे. गावातील तरुण मुलांनी त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवायला हवा. खरं सांगायचं तर आता मला ज्ञानदेव आणि चंद्रूबद्दल बोलायचं आहे. ज्ञानदेव कदम आणि चंद्रकांत सुर्वे रिटायर होत आहे ते ऐकून मला नवलच वाटलं, कारण अजूनही त्यांचा काम करण्याचा उत्साह तरुणाला लागवेल असाच आहे आणि तो तसाच राहायला हवा. 58 किंवा 60 वर्षानंतर सेवानिवृत्ती हे सरकारने ठरवलेले आहे. त्याचे कारण तरुण होतकरू आणि गरजू मुलांना नोकरीच्या संधी उपलब्ध करून देणे हा मुख्य हेतू आहे. खरे तर माणूस 60व्या वर्षी विचाराने आणि अनुभवाने परिपक्व झालेला असतो. मनात उत्साह असेल आणि काम करण्याची जिद्द असेल तर माणसाचे रिटायरमेंटचे वय किती असावे याला काही मर्यादा नाही. माझ्या बघण्यातील याचे उत्तम उदाहरण म्हणजे आमचे मोहन सावंत भाऊजी, राजूचे बाबा. खरे तर ते रिटायर झाले तेव्हा त्यांना 2 पेन्शन्स लागू होत्या. एखादा माणूस म्हणाला असता मी गावात जाऊन निवांतपणे बसेन आणि माझी पेन्शन खाईन, पण तसे न करता त्यांनी भरपूर कष्ट करून सुंदर बाग उभी केली. हत्तींनी तिचा विध्वंस केला, खचून न जाता पुन्हा नव्याने तिथे कामाला लागले. अशा माणसाला रिटायरमेंटचे वयच नसते. ज्ञानदेव आणि चंद्रकांत मुळातच उत्साही, दुसऱ्यांना मदत करण्यासाठी सतत तत्पर आणि माहितगार माणसे आहेत. त्यांनी एक फक्त सोशल वर्क न करता चांगल्या प्रकारे अर्थार्जन करता येत असेल तर ते पण त्यांनी केले पाहिजे. अजून त्यांचे वय झालेले नाही, अजून ते काम करू शकतात.
कार्यरत असताना कामाच्या ओझ्यामुळे ज्या आवडीनिवडी आणि छंद त्यांना जोपासता आले नाहीत, ते छंद त्यांनी आता जोपासावे. माणूस कामात व्यग्र राहिला तर शारीरिक तक्रारी आणि इतर चिंता यापासून त्याची बऱ्याच प्रमाणात सुटका होते. पुन्हा एकदा त्या दोघांना उर्वरित आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि त्याचप्रमाणे चंद्रकांत यांनी देखील भविष्यात अजूनही उच्च पदापर्यंत जावे अशी सदिच्छा व्यक्त करते आणि माझं भाषण संपवते.
नमस्कार, मी वरद सावंत. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. आजच्या या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी जमलेला कदमवाडी ग्रामस्थ मुंबई मंडळ माझा नमस्कार. प्रथम आजच्या कार्यक्रमाच्या सत्कार मूर्ती श्री ज्ञानदेव काका आणि श्री चंदू काका यांना माझा साष्टांग नमस्कार. ज्ञानदेव काका आणि चंदू काकांबद्दल बरेच मान्यवर बोलले, ते मी ऐकले. त्यांच्यासारखेच मी माझ्या पुढील आयुष्यात स्वतःला जिद्दीने आणि चिकाटीने घडविण्यास प्रयत्न करेन. आज एका खास गोष्टीसाठी मी तुमच्या समोर बोलायला आलो आहे. ती गोष्ट म्हणजे ज्ञानदेव काकांनी आपल्या आयुष्यात सर्वच काही जिद्दीने, चिकाटीने आणि अभ्यासवृत्तीने मिळवले, पण त्यांची एक खंत होती. ती खंत म्हणजे ज्ञानदेव काकांच्या लग्नात फोटोग्राफरनी जे फोटो काढले होते त्या फोटोंबद्दल एकही फोटो आला नाही. तर ही खंत त्यांनी माझ्या बाबांना कित्येक वेळा बोलून दाखवली. तर माझे बाबा फोटोग्राफर असल्यामुळे त्यांना पण ही खंत खूप वेळा सतवत होती. तर त्यामुळे सगळ्यांनीच एक सरप्राईज प्लॅन केला आहे. ते सरप्राईज म्हणजे ज्ञानदेव काकांचं लग्न लावणार आहोत, तेही बाशिंग बांधून, अंतस्पाट धरून आणि मंगल अष्टका म्हणून. धन्यवाद. आणि या संपूर्ण कार्यक्रमाचा जो व्हिडिओ आहे, ब्लॉग आहे, तो माझ्या चॅनलवर कोकण मालवणी बॉयवर तुम्हाला दिसेल. धन्यवाद.
करायची ना?
मामा आले, करवले आले, सगळे आले ना, सुरुवात करा. चला, भडक्याचा वेळ जातोय, मुहूर्त संपवून जाईल.
शुभमंगल सावधान, गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेंद्र तनया चर्मावती वेदिका क्षिप्रा वेत्रवती मातुर नदी.
इंद्र बरवा बाई शशी शोभतोती अंकुशलाडू पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैजण गागुऱ्या ऋणजुडे प्रेमे बरा नाचतो देव गणेश तो वधुवा देव सदा मंगलम शुभ लग्न.
जवरी पराश्रित परी आता परा आश्रया होही सुवधू करो पतिगृही सर्वावरी प्रेम.
आम्ही बरोबर.
हार असं दोन्ही हातात.
सर्वे मंगलम शुभलग्न.
वहिनी, दोन्ही हातात धरा. वर धरा थोडं.
घटीला मी पणवरा घेऊनिया वागला
हार वर धरायला सांग प्रशांत.
पूजन करा अंतपटा वेदना दृष्टा कृष्ण वधूवरान करणे दोघे करा पिऊनी वादंत्रे कौगल्मराज करणे सूर्यासना मंगलम शुभलग्न.
खरंच मी धन्य मानतो, कारण माझे सहकारी आणि आपल्या मंडळाचे अध्यक्ष ज्ञानदेव कदम या 38 वर्षानंतर या ठिकाणी महानगरपालिकेतून करसंकलन या विभागातून निवृत्त झाले आणि त्या ठिकाणी आम्ही त्यांचा सोहळा पाहिलेला आहे. आणि खरंच तो सोहळा म्हणजे अक्षरशः म्हणजे मगाशी बरेचसे वक्ते बोलून गेले की माणूस कसा असावा तर ज्ञानदेव दादासारखा असावा. यांच्यासाठी टाळ्या वाजवा, कारण आम्ही
व्यासपीठ, आजच्या समारंभाच्या अध्यक्षा डॉक्टर काकी, माझे सर्व उपस्थित जिवलग जिव्हाळ्याचे सगळे आपलेच, माझ्याकडे शब्द नाहीये खरोखर. आज या ठिकाणी मुंबई मंडळाने हा जो सत्कार कार्यक्रम आयोजित केला, आम्ही खूप धन्य झालो. आणि हा सत्कार आयोजनात ज्याने ज्याने प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भाग घेऊन तो सफल केला आणि त्याहीपेक्षा म्हणजे मला वाटतं माझे, मी काय म्हटलं, सगळे सर्व आपलेच किंवा आता मला ह्यावेळेला कल्पना नव्हती की हा जो माझ्या बाबतीत म्हणजे प्रत्यक्षात उतरवली, माझ्याकडे खरंच तुमचे आभार मानायला शब्द नाही. मी जास्त वेळ घेत नाहीये. माझे आई वडील त्यांना मी इथे वंदन करतो, माझी ग्रामदेवता, माझे सगळे समाज बांधव आणि मी ज्या आस्थापनेत आज ह्या पदापर्यंत येऊन पोहोचलो ती माझी मुंबई महानगरपालिका आम्हाला खरोखर त्यावेळेला तरुणांना घडवलं आणि प्रत्यक्ष वक्तृत्व करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे, तर त्यांचं सुद्धा मी इथे नाव घेणं हे राहील. कारण मी ह्या सर्वांचा, माझ्या समाजाच्या सगळ्यांच्या या मार्गदर्शनामुळे आणि त्यांनी केलेल्या माझ्यावर संस्कारामुळेच मी माझ्या आयुष्यात, माझ्या सर्व्हिसमध्ये यशस्वी झालो. खरोखर सगळ्यांना सगळ्यांनाच सगळ्यांचाच मी
प्रेम करावे या जन्मावर, या जगण्यावर शकदा प्रेम करावे.
कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम झाला. सर्वांचेच आभार मानण्यात आले आणि कार्यक्रमाची सांगता झाली.
असा होता हा संपूर्ण व्हिडिओ मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. असेच जर नवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर कोकण मालवणी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.